हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ह्या ताईंना माझ्यासोबत काय काय म्हणजे कसं हे केलेलं आहे ते मला मी सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर हे बघा, हे त्याच ताईंच्या साड्या आहेत. बघू शकता इथं किती साड्या आहेत, म्हणजे 4 साड्या त्यांच्या आहेत स्वतःच्या आणि हे वरचे दोन दोन जे ब्लाऊज आहेत ना काटापदराच्या साडीमधले, ते ब्लाऊज त्यांच्या वहिनीचे आहेत गावाकडचे. तर इथं बघू शकताय तुम्ही, काटापदराच्या साडीमधले खूप छान मस्त ब्लाऊज आहेत. तर त्यांनी काय सांगितलं मला माहिती आहे का, तुम्हाला सांगते मी पूर्ण, म्हणजे कंटिन्यू व्हिडिओवरती राहा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू ताईंनो. तर तुमच्या म्हणजे तुमच्यासोबत पण असं घडतंय का हे मला फक्त कमेंटमध्ये सांगा, का माझ्यासोबतच असं घडायला लागलं आहे का, माझ्यासोबतच अशा करायला लागल्यात आपल्या महिला, आपल्या म्हणजे कस्टंबर वगैरे. त्याच्यासाठी मला हा व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी बनवले ताईंनो. तर हे ताई आल्या माझ्याकडं साडी घेऊन, माझ्याकडं पहिलं आल्या होत्या. ते आल्याच्या नंतर त्यांनी असं बोलल्या की ताई तुम्ही शिवताय ब्लाऊज, तर मला माहितीच नव्हतं, खूप सारे माझे ब्लाऊज शिवायचे आहेत. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही एक ब्लाऊज माझ्याकडं सर्वात आधी शिवून बघा, तुम्हाला चांगला आवडला, फिटिंगमध्ये छान बसला तर चांगलंच आहे, असं मी त्यांना बोलले होते. ते स्टार्टिंगला आल्याच्यानंतर म्हणजे त्या साड्या घेऊन आल्या नव्हत्या, असंच आल्या होत्या, काहीतरी काम होतं त्यांचं, म्हणजे आम्ही काहीतरी काम केलं आहे असं 10 महिलांनी मिळून, ते सांगीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तर मग ते आल्या होत्या माझ्याकडं त्याच्यासाठी, त्या दुसऱ्या कामासाठी. तर त्यांना माहीत पडलं की मी ब्लाऊज शिवते. तर इथं बघू शकता तुम्ही त्यांना, त्यांच्या 4 साड्या आणि त्यांच्या वहिनीच्या 2 ब्लाऊज त्यांनी घेऊन आल्यात. तर त्यांनी घेऊन आल्यात तर ताईंनो, तर मी सगळं साड्या वगैरे बघितलं, कसे शिवायचं आहे, काय शिवायचं आहे, सगळं डिसाईड केलं, झालं. सगळं झाल्याच्या नंतर ते काय बोलायला लागल्या मला माहिती आहे का, तर ताई ह्याला शिलाई किती घेताय तुम्ही? तर मी विचारलं त्यांना की तुम्हाला शिलाई माहीत नाही का किती आहे? तर ते काय बोलल्या मला माहिती आहे का, तर मी लेस दोरी लावून 120 रुपये, सॉरी 130 रुपयेमध्ये मी शिवून आणते दुसरीकडनं. तर मी डोक्यालाच हात लावला एकदम, मला टेन्शनच आलं की बाबा यांना 120 रुपयामध्ये कोण शिवून द्यायला लागले आजकाल, कोण एवढं स्वस्तात त्यांना, म्हणजे ते जे ताई शिवतात त्यांना कसं परवडत असेल आजकालचं, आजकाल तर महागाई किती वाढलेली आहे. मी तर डोक्यालाच हात लावून बसले. मग मी काय बोलले त्यांना, माझ्याकडे जेवढे शिवण्यासाठी ब्लाऊज आलेत ना, म्हणजे तेवढे माझे सगळे ब्लाऊज घेऊन जा आणि त्यांच्याकडनं शिवून आणून द्या मला पण, की तेवढ्या स्वस्तात त्यांनी शिवतात. तर मी त्यांना असं सांगितलं.
इथं बघू शकता अजून दुसऱ्या कस्टमरच्या साड्या आलेल्या आहेत आपल्याकडं. तर एक एक करून दाखवते तुम्हाला. म्हणजे काम माझ्याकडं दुसऱ्या दुसऱ्या ताईंचं पण किती काम आलं आणि त्या ताईंच्या पण तेवढ्या साड्या होत्या. तर त्या ताईंना मला अशा बोलल्या की 130 130 रुपयेमध्ये लेस दोरी कटोरी अस्तरवाला ब्लाऊज एवढं ताई तुमच्याकडं अशी शिलाई आहे का? आणि असे कस्टमर तुमच्यासोबत पण करतात का, का माझ्याचसोबत करायलात? हे मला तुम्हाला स स हे करायचं होतं, सांगायचं होतं. तर नक्कीच तुमच्यासोबत जर काय असं करत असल्या तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं. बघू शकता आता रक्षाबंधनचे किती सगळं शिवण्यासाठी काम आलेलं आहे, भरपूर काम आलेलं आहे आता. तर अजिबात वेळ नाही आता व्हिडिओ वगैरे बनवायसाठी. तर ताईंनो असं मला सांगा तुम्ही पण की असं होतं आहे का यार, तुम्हीच सांगा ना. किती महागाई वाढली, आपल्याला किती काम कष्ट मेहनत करायला लागते, आपल्याला किती डोळे फोडायला लागते, त्याला अस्तर दोरी परत किती काय काय काजा बटणं धागा काय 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 नाही ती एक लागत नाही. आणि की आपली तर मेहनत आपण मान पाठ तोडून डोळे तोडून आपण मेहनत करत असतो ताईंनो. तर त्यांना असं वाटलं असं त्यांना मी त्यांना शेवटला बोलले, तुम्ही ना मला पैसे, मी तुम्हाला एक फक्त मी शिवून दाखवते तुम्हाला, तर तुम्ही मला ना पैसे तळतळ करून तुम्ही पण देऊ नका. तुम्हाला स्वस्तामध्ये भेटत असलं तर तुम्ही दुसरीकडनं तुम्ही शिवून घेऊन या, तसं काही माझं म्हणणं नाही आहे. तर मी इथं ब्लाऊज एक कटिंग करून घेतला आहे आता. एक म्हणजे फ्रंट साईडचा एक साईडचा भाग झालेला आहे, पुढचा कटोरीचा. आता म्हणलं दाखवायचं नव्हतं पण म्हणलं चला थोडंफार दाखवते, म्हणजे कटिंग पण करून घेतले मी लगेचच. त्यांच्या साड्या आल्याच्या ठेवले होते ते साईडला, तसंच म्हणलं साड्या पण दाखवावं आणि इथं ब्लाऊज पण कटिंग करून घेतलेला दाखवा. तर असं 130 रुपयेमध्ये आपणाला लेस दोरी लावून अस्तरवाला ब्लाऊज शिवायला आपल्याला परवडते का सांगा बरं? आजकाल तर ना आणि हल्ली तर आमच्या इथं तर ना खूप एकदम कमी शिलाई आहे. म्हणजे अस्तर दोरी लावून सुद्धा 150 रुपये शिलाई. आणि हे ताई बोलायला लागल्यात की मला 130 रुपये. कसं काय करणार? आणि एकतर पहिल्यांदा आल्यात त्यांना आणि आलेली लक्ष्मी आपण कशी परत पाठवायची सांगा बरं. मग त्यांनी थोडा टाईम बसले, मग त्यांना सांगितलं मी की तुम्ही असं म्हणजे तळतळ करून मला पैसे देऊ नका ताई. तुम्हाला जर तुमचे 10-20 रुपये तुमचे तिकडं वाचत असले तर माझ्या इकडं 10-20 तुम्ही घालवू नका आणि तुम्ही जाऊन तिथूनच शिवून घेऊन या असं त्यांना सांगितलं. तर शेवटला जायच्या टायमाला त्या ताईंनी काय बोलल्या मला, शेवट कितीमध्ये तुम्ही शिवणार मग सांगा. तर काय करणार आता, आलेली लक्ष्मी परत पाठवणे असं माझं मला पण असं वाटत होतं की चला मग मी म्हटलं की 140 रुपये तरी द्या तुम्ही, मग मग मी शिवून देते तुम्हाला असं त्यांना सांगितलं. तर ताईंनो अशा एवढ्या कमी शिलाईमध्ये कमी प्राईजमध्ये शिवून असं आपलं काम कष्ट मेहनत करून यांना द्यायचं, टायमावर द्यायचं परत. आणि असे कमी जास्त 10-20 रुपये बघून आपल्याला 10-20 रुपयेसाठी यांनी आपल्यासोबत झंझट करून आणि 130 आणि 110 आणि 120 आणि 50 आणि 60 असं बोलल्यावर मग आपल्याला पण कसं वाटते सांगा बरं. तर ह्या ताईंचं असं झालं, एवढं 4-5 साड्या घेऊन आल्या माझ्याकडं पहिल्यांदाच आणि त्यांनी असं बोललं की 130 रुपयाला मी शिवून आणते. तर मला माझा तर एकदम जीव तुटूनच गेला. मला 2 दिवस असं माझ्या मला म्हणजे माझं मलाच कसं तरीच वाटत होतं. तर असं ताईंनो तुमच्यासोबत पण घडते का ते नक्कीच मला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जे ताई शिवणारे आहेत ना ते नक्कीच मला सांगा. तुम्हाला पण तुमचे कस्टमर असं करतात का? जे जुने कस्टमर आहेत ना ते काहीच बोलत नाहीत. तर 10-10 म्हणजे 10-10 20-20 रुपये वाढल्यात म्हणून जर त्यांना सांगितलं ना तर गपचूप देतात. आणि आता नवीन आल्या तर हे असे नाटकं असं त्यांचं नाटक चाललं आहे. तर ह्या अशा पद्धतीचं ताईंनो कुठलं म्हणजे आपलं आपण एक मेहनत पण करतो, घरामधलं काम पण आणि हे कस्टमरचे पण ऐकून घ्यायला लागतं. परत तिथं ब्लाऊजला पण मेहनत करायला लागते, नाही म्हणजे एक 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 नाही ते जोडवून आपल्याला ब्लाऊज तयार करायला लागतं. कष्ट आणि मेहनत थोडी आहे का? मग असं काय करायचं मला तर काही समजतच नाही बाबा आपल्या कस्टमरचं. तर चला म्हटलं राहू द्या 140 रुपयेमध्ये, तर मग मी शिवून देते. तर असं सांगितलं त्यांना, मग ते ठीक आहे चला राहू द्या, मग आता आले तर कशाला परत घेऊन जाऊ असं बोलल्या. तुम्हाला तर माहिती आहे शिलाई किती वाढलेली आहे सगळीकडं. आम्ही जिथं राहते ना तिथं जरा गावठी टाईप एरिया आहे, त्याच्यामुळं आणि सगळ्या महिला कामाला जातात, काम करून खाणारे आहेत, म्हणून तरी मी ना जास्त तेवढं झंझट करत बसत नाही आहे. त्यांनी जेवढं बोलल्या तेवढं मी तरी गपचूप घेत असते आणि वाढवत पण नाही की हां बाबा असू दे जाऊ दे म्हणून मी ना थोडंफार इकडं तिकडं बघत असते. पण एक एक बायका अशा असं करतात आपल्यासोबत, मग काय करणार. तर ताईंनो आजचा हा असा व्हिडिओ होता, तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. इथं माझा ब्लाऊज तयार करून घेते, अर्जंट द्यायचे आहेत. आता तुम्हाला तर माहितीच आहे आपले रक्षाबंधनचे किती खूप सारे ब्लाऊज पडल्यात शिवायचे. व्हिडिओ बनवायला पण टाईम नाही आहे, घरचं काम शिवायचं, परत व्हिडिओ बनवायचं, व्हिडिओ एडिटिंग करायचं, तरी पण मेहनत आपल्याला कष्ट करायच लागेल, कारण केल्याशिवाय आपल्याला विलाजच नाही आहे, पर्यायच नाही आहे कष्ट मेहनत केल्याशिवाय. तर ताईंनो माझा ब्लाऊज आता तयार होतो. इथं मी आता एक क्रॉसपट्टी जोडून घेतले आणि कटोरी पण बघू शकताय तुम्ही, खूप छान. आणि हे पण साध्या सिंपल साडीमधलाच आहे आणि हे 32 साईजचा ब्लाऊज आहे, मोठी साईज आहे थोडीशी.
तर इथं मी ब्लाऊज आपला तयार होतो आहे. तर ताईंनो, ज्यांनी कोणी ताई नवीन चॅनलवरती आहेत ना, त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एखादी लाईक करा, लाईक जरूर करा ताईंनो. तर अशा पद्धतीचा आजचा हा माझा व्हिडिओ होता. इथं आता मी ब्लाऊजचे स्लीव्ज जोडून घेते, बघू शकताय. तर ताईंनो, हे असं मला तुम्हाला सांगायचं होतं, कारण तुमच्याकडनं मला एक सल्ला हवा होता. नक्कीच मी एक म्हणजे तुमच्याकडून मला सजेशन हवं होतं. नक्कीच मला सजेशन द्या मी की काय करू आणि कसं काय, म्हणजे तुमच्या इकडं पण शिलाई किती आहे, काय आहे, तुम्ही शिवा ना शिवा, असं सजेशन द्या मला, आयडिया द्या ताईंनो. असंच आणि सपोर्ट करा. जे काय तुमच्या मना म्हणजे तुमचं काय मत आहे याच्यावरती, तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. कमेंट कोणीच करत नाहीत ताईंनो, काहीतरी कमेंट करा. जे बी व्हिडिओ बघतात ना, व्हिडिओला पण काय जास्त तेवढे यूज येत नाही, तर पण माझं काय मेहनत करायचं मी सोडणार नाही आहे, अशीच मेहनत करत राहणार आहे. एक ना एक दिवस येईल आपला दिवस, म्हणून यूज येत नाही तर काय माहिती व्हिडिओ आवडत नाहीत का काय, काय माहिती, काय समजत नाही आहे. कमेंट तरी करा की ताई ह्या ह्या कॅटेगरीचा म्हणजे ह्या ह्या ह्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवा, असे आम्हाला असं व्हिडिओ पाहिजे. कोणीतरी असं म्हणजे कधी कमेंट जरी केलो ना, ते तेवढाच मला उत्साह येईल, तेवढीच मला आयडिया भेटेल, तेवढंच मला व्हिडिओ काढण्याचं संधी भेटेल तुमच्याकडनं ताई. म्हणून एवढंच मला सांगायचं होतं. काहीतरी मला सजेशन द्या, काहीतरी आयडिया द्या, काहीतरी मला म्हणजे मला मोटिवेट व्हायचं. मी तुम्हाला मोटिवेट करते तर मला पण मोटिवेट थोडंफार करा. तर ह्या अशा पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ होता. तर मी तर आता ब्लाऊज संपूर्ण माझा झालेला आहे ताईंनो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीनं कमेंट करत राहा, लाईक करा, शेअर करा सर्वांना, बघत राहा असेच व्हिडिओ नवीन नवीन. तर ताईंनो, इथं माझा ब्लाऊज आता झालेला आहे, मी फिटिंग करून घेते पूर्ण पूर्ण म्हणजे आता इथं एक साईडचं स्लीव जोडले मी, आता दुसऱ्या साईडचं मी स्लीव जोडते, बघू शकताय. खूप छान एकदम मस्त साडी आहे. तर ताईंनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ.